नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळा शहरात रक्तदान शिबीर उत्साहात संपन्न. रविवारी 18 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळात रिजन्सी सर्वम क्लब हाऊस, टिटवाळा येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. Red Swastik Society, Kalyan Chemist and Druggist Association Titwala Zone, Regency Sarvam Foundation, Sangad सामाजिक संस्था, गंधर्व गुरुकुल, Regency Sarvam Cooperative Housing Society Limited यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक भान जपत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात समाजसेवेचे भान, रक्तदान श्रेष्ठदान मानून सामाजिक बांधिलकी जपत टिटवाळ्यातील पुरुष, महिला व दिव्यांग व्यक्तींनी सहभाग घेऊन 63 रक्तदात्यांनी रक्तदान केले. मेडिकल संघटना ही फक्त व्यापारी संघटना नसून आपण काहीतरी समाजाचे देणे लागतो याचे भान राखून जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या वक्तव्याचे भान ठेवून टिटवाळा मेडिकल संघटनेने या कार्यात भाग घेत जनजागृती केली. टिटवाळा शहरात आजतागायत एकही ब्लड बँक नाही. त्या कारणास्तव रुग्णांना रक्ताची गरज भासल्यास त्यांच्या नातेवाईकांची फरफट होते. ही बाब लक्षात घेत या शिबिराचे आयोजन करून गरजू रुग्णांना मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर 3 या रक्तपेढीतून मोफत रक्त पुरवठा मिळावा याकरिता जास्तीत जास्त रक्तदान करून त्यांना मिळणारे सवलतीचे कार्ड वापरून आपल्या जवळपासच्या रुग्णांना मध्यवर्ती रुग्णालय व महाराष्ट्र राज्य रक्त संक्रमण परिषद या शासकीय कोणत्याही रक्तपेढीतून त्या कार्डचा वापर करत मार्फत मोफत तसेच मोफत रक्तपुरवठा केला जाईल. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मध्यवर्ती रुग्णालय उल्हासनगर 3 यांच्या रक्तकेंद्र विभागाचे डॉक्टर व कर्मचारी तसेच आयोजकांच्या सर्व टीमचे सदस्य यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.